नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण महूद येथील प्रगतशील शेतकरी भीमराव खबाले यांच्या शेतामध्ये केळीचं प्लांटेशन केलेलं आहे. त्यांनी जैविकॉन राजलक्ष्मी ऑर्गॅनिकच्या सर्व सेंद्रिय खत औषधांचा वापर या केळी पिकासाठी केलेला आहे. तर त्यांच्याकडून माहिती घेऊया की साहेब, तुम्ही काय काय कसं केलं, जरा शेतकरी बांधवांना तुमचा गाव, नाव आणि मोबाईल नंबर जरा शेतकऱ्यांना सांग.
मी महूदमध्ये भीमराव महादेव खबाले. पहिल्यापासून शेती व्यवसाय होता माझा आणि आहे. आता सुरुवातीला तर माझं डाळिंब बागायतदार मी होतो. त्याच्यानंतर डाळिंब बागायतदार थोडंसं डाळिंबामध्ये थांबले गेलं पीक, थोडंसं रान आमची त्या डाळिंबाला ही झाल्यामुळं पीक थांबलं. नंतर मी केळ लावली, पण केळ लावताना मला काहीच माहीत नव्हतं. आणि माहीत नसल्यामुळं मी यांच्याकडून, हे अजय सरांकडून औषधं वगैरे घेतली. या औषधापासून मला बऱ्यापैकी माझ्या रिस्पॉन्स केळीला मिळून मला काय माहीत नसताना चांगल्या पद्धतीची माझी केळ आलेली आहे.
म्हणजे आता तुम्ही आम्ही हे हे समोर ठेवलेले जे सायझर असेल, NP कन्सोर्शिया आहे, नंतर ग्रोमोर, वादी वेन स्पेशल, कार्बोनिक ह्या तुम्ही खतं वापरलेले आहेत आणि बेसल डोसही पण जमिनीतनं दिलेला आहे.
हां हां पूर्ण सुरुवातीपासून. जमिनीतून ह्यांचाच घेतलाय, राजलक्ष्मी ह्यांचाच बेसल डोस वगैरे सगळं वापरलं मी, कारण मला ह्यातलं नॉलेजच नव्हतं.
सगळा.
केळीचं पीक मी कधी रानात लावलंच नव्हतं.
हा. आता कसा वाटलं तुम्हाला रिझल्ट वगैरे काय?
त्यामुळे मी नाही.
पहिल्यांदा तुम्ही केळी बाग लावली आणि कसा आलाय तुमचा रिझल्ट वगैरे, कसं सांग?
नाही, तसं आता जे ऑर्गॅनिकमध्ये जर आपण बघितलं तर ही जे रासायनिक केमिकल वापरले आमच्या शेजारले प्लॉटलाही, त्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं मला ही ऑर्गॅनिक चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं.
हो.
वेन वादी कशी, वादी वगैरे कशी पडले तुमची?
सगळंच म्हणजे त्या सगळ्यापेक्षा हे वेगळं झालं.
हो.
थोडंसं वादी लांबती निघाली, घड लांब सुटलं, केळीचं मालावचं लेजिंग चांगलं आहे, पान मोठं सुटलं गेलं किंवा त्यांच्यापेक्षा
पानाची आता आपण त्यावेळेस तुमच्या पाठीमागे वेन होण्यापूर्वी आपण पानाची साईज बघितली होती.
हां.
किती फुटाची पानाची साईज होती?
सर्वसाधारण 3-3.5 फूट असं रुंद पान निघालं होतं.
आडवं पान 3 ते 3.5 फुटाचं आडवं पान होतं.
आडवं पान निघालं होतं आणि लांब काय त्याला मापच नव्हतं असं, म्हणजे ह्या बोळीतलं त्या दोडीवर पडलं होतं.
हा. पडलं होतं.
हम्म, हम्म.
तर शेतकऱ्यांना काय सांगू शकताल, वापरण्यासाठी खत औषधं कसे आहेत?
नाही, तसं काय नाही, ते ऑर्गॅनिक ही घ्यायला काय अडचणच नाही माझ्या मते तर नाही. आपण जे आता ही केमिकल वापरतो ह्याच्यापेक्षा कितीतरी पद्धतीनं ही बऱ्यापैकी चांगलं वाटतंय.
म्हणजे शेतीत तुमच्या जमिनीत मातीत काय बदल झाल्याने वाटतोय तुम्ही सेंद्रिय खतं वापरल्यामुळे काय?
रिझल्ट आहे. हो, जमिनीची अशी सुपीकता वाढली किंवा भुसभुशीतपणा वाढला, प्रत्येक गोष्ट जमिनीतली चांगली तयार झाली.
हा, चांगली झाली.
हो.
तुमचं आता हे जमीन जे आहे ते काल म्हणजे चिवट आहे. चिवट जमिनीत मुळीचा अपटेक होण्याचा प्रमाण फार कमी असते. त्यासाठी आपण NPK कन्सोर्शिया दिलं, म्हणजे बॅक्टेरियल खताचा वापर तुमच्या ह्या केलेला.
हो. हो, बऱ्यापैकी केला मी जवळजवळ.
बॅक्टेरियल खतांचा वापर जास्त केल्यामुळं पूर्ण जमीन चांगली झाली आणि अपटेक चांगल्या प्रमाणात झालं.
हो हो.
तर शेतकऱ्यांनो, काय केळी पिकासाठी माहिती आवश्यक असल्यासाठी तुम्ही JAIVICON राजलक्ष्मी ऑर्गॅनिकच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.
धन्यवाद.